गुड इव्हनिंग सर्वांना. तर माझा अर्थ अर्थशास्त्र हा विषय आहे माझा आणि या विषयामध्ये एकूण ओव्हरऑल ज्या गोष्टी आत्ता आपण करतोय, मी तुमच्याप्रमाणेच पुण्यातल्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करतो आहे. जसं सर म्हणले की अभ्यासिका बदलू नका, अभ्यासाची पद्धत बदला, which is very right. आणि आपण आत्ता काय करतोय, आपण नोट्स काढत नाहीत. आपले एक दादा असतो रिडिंगमधला किंवा सर असतात रिडिंगमधले, त्यांना आपण बोलतो. सर दरवर्षी फॉर्म भरतात, आपल्याला पण भरायला लावतात. मग सरचं सिलेक्शन नाही, सर यू पी एस सी पासून तलाठ्यापर्यंत सगळा फॉर्म भरायले. बरं, सर एवढे जबरदस्त आहेत की सरनं त्यांच्या जिल्ह्याला तुम्हाला फॉर्म नाही भरू दिला. सर जिथं भरलाय, सर तुम्हाला म्हणले नाही नाही तू तिकडं भर. आणि मग ह्या सरकडून तुम्ही गायडन्स घेताय, तर मग कुठंतरी तुम्ही फार मोठ्या होलमध्ये स्वतःचं डोकं टाकलेलं आहे आणि तुम्हाला वस्तुस्थितीकडे बघायचंच नाहीये असा त्याचा अर्थ झाला. जो जितक्या लवकर रोग आहे तुम्हाला कळेल तितक्या लवकर तुम्ही उपचाराकडे जाल. आणि we are not calling our self the best doctors, पण आम्ही आम्हाला स्वतःला असं म्हणतो की आम्ही तुमची ट्रीटमेंट बेस्ट प्रकारे करू. कदाचित आम्हाला तुम्हाला गोल मिळेल का नाही हे माहीत नाही, पण ज्या रस्त्यावरती तुम्हाला जायचं आहे तो रस्ता आमच्या डोळ्याखालचा रस्ता आहे आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला तिथं डेफिनेटली गाईड करू शकतो. म्हणजे पास झालो नाही म्हणून क्लास टाकू अशावाला क्लास, आणि पास झाल्यानंतर नोकरी सोडून पॅशन म्हणून क्लास टाकू तो क्लास, याच्यामध्ये फार जास्त फरक असतो. वर्गामध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला शिकवतो पंधरा मिनिटसुद्धा असे जात नाहीत की हा पी वाय क्यू आहे, हा सिलेबसचा पॉईंट आहे. तुम्ही कुठल्याही शिक्षकाच्या लेक्चरला बसा, प्रवीण सरच्या बसा, माझ्या बसा, प्रेमराज सरच्या बसा, तानाजी सर, दिलीप सर तर आहेतच, करंटचे सर, कुणाच्याही लेक्चरला तुम्ही बसला पंधरा मिनिटसुद्धा असे जाणार नाहीत की तो शिक्षक असं बोलला नाही की हा पी वाय क्यू आहे, हा दोन हजार अठराला आलाय, हा दोन हजार एकवीसला आलाय, आणि आपला सगळा अभ्यासच तो आहे. पी वाय क्यू हा ऑक्सिजन आहे आपला, सिलेबस हा शरीरातला कार्बन आहे. हे दोन ज्याच्याकडे नाही तो क्लास किंवा ते लेक्चर असूच शकत नाही. बदललेला पॅटर्न म्हणजे काय आहे, तुम्ही जे वाचताय ते तुम्हाला किती पाठ झालंय आणि जे दोन ऑप्शनमध्ये गोंधळ आहे, बा चार ऑप्शनमधला पेपर सोडवायची कंबाईनची पद्धत काय, साठ मिनिटामध्ये पेपर कव्हर होत नाही. सगळ्यात मोठा प्रश्न आहे, लक्षात आलं. मग तो का कव्हर होत नाही, कारण एकदा मी प्रश्न वाचला ना सर, मला प्रश्नच कळत नाही एकदा, मग मला प्रश्न डबल वाचावा लागतो. तिथंच सिद्ध झाले की तुला वेळ पुरणार नाही. ज्या क्षणी तुम्हाला एकदा प्रश्न काय, भारतीय संघराज्याची वैशिष्ट्ये कोणती उदाहरणार्थ, मग लिखित राज्यघटना, एकच राज्यघटना, दुहेरी नागरिकत्व, जे काय, हे चार घटक आलेत आणि हे चार घटक वाचल्यास पुन्हा तुम्ही काय करताय, अजून वरच्या विधानाकडे जाताय. भारतीय संघराज्याची वैशिष्ट्ये कोणती, परत एकदा, मग तुम्ही अजून अबकड, मग तुम्ही टिक टिक रॉंग, आणि तुम्ही टिक टिक केलेले उत्तरातच नाहीत.
राईट. आता तुम्ही परत तिसऱ्यांदा तुमचा दौरा चालू झालाय, लक्षात आलं. मग आता तुमच्या पासिंगचे चान्सेस किती हे तुम्ही मला सांगा. समजतंय काय चाललंय? मग आपल्याला काय करायचंय, सगळ्यात आधी खाली अ ब क ड दिलंय, वन टू थ्री फोर ऑप्शनमध्ये अ ब क क ब ड वगैरे खाली दिलेला आहे. आपल्याला बघायचंय पहिल्या रिडिंगलाच राईट राईट रॉंग करायचंय. संघराज्याची वैशिष्ट्ये, संघराज्य गोल होणार आहे तिथं. खाली वैशिष्ट्ये, लिखित राज्यघटना राईट आहे, अमुक आहे, दुहेरी नागरिकत्व नाही, क नसायला पाहिजे, काढला ऑप्शन, दोन उडले, आता दोन राहिले. दोन्हीत कोणता फरक आहे? अ चा फरक आहे. मग अ बघा कुठं आहे, अ आहे तो ऑप्शन तुमचा ऑप्शन आहे, विषय संपला. किती वेळात? एका रिडिंगमध्ये वीस बावीस सेकंदामध्ये तुमचा प्रश्न सुटलेला आहे, ज्याला तुमच्या मागचा आणि पुढचा तीनदा वाचणार आहे. This is called smart batting. आणि ही तुम्हाला साठ मिनिटात करायची आहे. जर तिथं बॅटिंग परफेक्ट झाली तर पुढच्या प्रश्नांना तुम्हाला वेळ मिळतो. तुम्ही उगाच ओरडता मॅथ रिझनिंगमध्ये वेळ मिळत नाही. मॅथ रिझनिंगला वैयक्तिक माझंही तुम्हाला सांगतो, मला मागच्या कंबाईनला चौसष्ट मार्क आहेत, मी स्वतः पेपर दिलाय, माझा सगळा पेपर कव्हर होऊन मला साडेतीन मिनिटं उरलेत निवांत, आणि अर्धा तास मी मॅथ रिझनिंगला दिलाय. अर्ध्या तासात माझे ऐंशी प्रश्न बाकीचे कव्हर झालेले आहेत. म्हणजे वेग कुठं घ्यायचा आहे तुम्हाला? जी एस मध्ये घ्यायचा आहे. जी एसचे किती प्रश्न वन लाईनर आहेत काढा ऐंशी मधले. ऐंशी मधले जवळपास पंचावन्न प्रश्न वन लाईनर आहेत. पंचावन्न प्रश्न एका ओळीचे प्रश्न आहेत सरळ सरळ. मग त्या प्रश्नांना जर आपल्याला वेळ लागत असेल तर पद्धत चुकत आहे. बरं, पाठांतर नाही, त्यामुळं काय होतंय मग प्रतिमान, दुसऱ्या योजनेचं प्रतिमान आणि तिसऱ्या योजनेचं प्रतिमान. मग पी सी महालनोबिस आहे का हेरॉल्ड डोमार आहे का ब्रह्मानंद वकील आहे का राव मनमोहन आहे का मनमोहन राव आहे, याच्यात मग आपला गोंधळ झालेला आहे. आणि मग काय होतं, उत्तर सोडवताना तुमचं असं, मग आता काय करतो, दहा वीस शंभर ज्याच्यावर येतंय आता ते उत्तर मारतो, तर मग काय होणार आहे, हा टोटल अंधार आहे. आणि काही लोक तुम्हाला सांगू का, त्या पेपरमध्येच ना त्यांचे चेहरे असे असतात, पेपरमध्ये संपायच्या पंधरा मिनिट आधी नुसतं जर वर्गात असा लुक टाकला ना, आणि मला तर वेळ उरतो, त्यामुळं मी तर असतेत किती चोवीस जण वर्गामध्ये, म्हणजे मला सोडून गार्डिंगवाल्या सहित चोवीस आहेत ना मला सोडून, राईट. मी सगळ्यांचं ऑब्झर्वेशन करतो, अर्ध्यांनी लढाई तिथं सोडून दिलेली असते ऑलरेडी. तिथं बसल्या बसल्या त्यांचे चेहरे असे असतात, पानं पलटायची पद्धत त्याच्यावरून कळतं ते हरलेत, त्यांचा विषय संपलाय. ज्या व्यक्तीला त्या एखाद्या परीक्षेमध्ये पास व्हायचंय ना, तो हरणासारखा चपळ असतो त्या पेपरमध्ये. त्याची नजर अशी असते ना, हलायलेली नजर असते कायम त्याची. काय लिहिलंय, हा काय प्रश्न आहे, मी नाही सोडवला, काय परत घेऊया, हे असं आहे असं आहे असं आहे, हा तीन बाराचं तीन बारा बारा तीन, इथं गोल केलंय, संपला विषय, पुढे चाललाय. ही तुमची गती आहे. आणि तिथं इजिलिटी जी आहे ना तिथे एक तासातली, ती कधी येते माहिती आहे? तुम्ही दररोज रिडिंगमध्ये साडे दहाला नाश्ता झालाय, पावणे अकराला तुम्ही वर चाललाय, एसीच्या हवेला छान तुम्ही झोपायलाय, किती वाजेपर्यंत, पावणे बारापर्यंत एक तास. मग तुमचा रोजचा झोपायचा वेळ झालाय पावणे अकरा ते पावणे बारा, आणि पेपर आहे अकरा ते बारा.
कळायला का आपण स्वतःच्या माइंडला काय ट्रेन करतोय? आपण झोपायचं ट्रेन करतोय, मग तिथं पेपरमध्ये गेल्यानंतर काय होणार आहे? हेच होणार आहे. आणि त्यामुळे सर जे आपल्याला बोलले ना, वर्गात ज्या टेस्ट होतील त्या टेस्ट अकरा ते बारा ह्या वेळेमध्ये तुम्ही सोडवणं अपेक्षित आहे. आता आपली बॅच संध्याकाळच्या वेळी आहे, आपली बॅच चार ते साडेआठ आहे तुमची संध्याकाळच्या वेळी, मग तो पण वेळ तुमचा टाइमपासचाच वेळ आहे, त्यामुळेच वेळ ती घेतलेली आहे बॅचची. काय होतंय संध्याकाळी पाच नंतर किती वेळ अभ्यास होतो आपला? होतो का रे? पाच नंतर अभ्यास होतो का? किती वेळ होतो विचार करा. फिरायलाच गेलो, बागेत गेलो, पाय मोकळे केले, कुठं बांधले होते सकाळपासून? मोकळे पाय कोण करतं? जे दिवसात दहा तास ज्यांना अभ्यास केलाय ना त्यानं पाय मोकळे करावे. तुमचा अभ्यास झालाय दीड तास, तुम्ही पाय मोकळे करायला फिरायला तर अजून दीड तास. बरं, तुमचं ग्रुप डिस्कशन चालू आहे, ग्रुप डिस्कशन किती वेळ चालू आहे? चार घंटे. अभ्यास किती वेळ चालू आहे? पाऊण तास. हा रेशो नाही, रेशो आहे पाच तास पुस्तक वाचा, अर्धा तास जीडी ग्रुप डिस्कशन करा, तेही मॅक्झिमम तीन लोकांनी, तीनच, तिघांमध्ये गट पडत नसतात, तिघात गट पडत नाही. गट किती जणात पडतात? चौघात पडतात, दोन दोन होतात ना लगेच, तिघात गट पडत नाही. त्यामुळे तिघ तिघांना एकमेकांची गरज असते, म्हणून महान गोष्टी तीन तीन आहेत. लाल बालपाल, ब्रह्मा विष्णू महेश, काय तीन आहेत. हे तीन समजून घ्या, तीन ला लय त्रिशूळ तीन आहे, हे समजून, बेलाचे पानं तीन आहेत, हे तीनला लय महत्व आहे, समजून घ्या गोष्ट. काय सांगतोय, तुमची ताकद, तुमची ताकद that is in the three. मग थ्री आणि विषयात पण सांगतोय, you should have your best of three. विषय ठरवा, आज लिहा घरी गेल्यास की माझे बेस्ट ऑफ थ्री कोणते आहेत. सात विषय येणार आहेत परीक्षेला, सात विषय इतिहास, भूगोल दहा दहा मार्काला विषय आहेत, ओके, economics पंधराचा आहे, मॅथ रिझनिंग वीसचा आहे, हिस्ट्री तुमचा परत दहाचा आहे, सायन्स तुमचा पंधराचा आहे, करंट पंधराचा आहे. विषय लिहा आणि त्यातले बेस्ट ऑफ थ्री काढा. हे माझे तीन विषय, हे तीन विषय किती मार्काचे आहेत गृहीत धरा पन्नास मार्काचे. मी म्हणतो मॅथ रिझनिंगचे वीस, economics पंधरा आणि समजा सायन्स पंधरा, पन्नास. समजा हे माझे बेस्ट ऑफ थ्री आहेत. बेस्ट ऑफ थ्रीमध्ये प्रत्येक विषयात मी फक्त एक किंवा दोन चुकायला जागा सोडलेली आहे, त्याच्या पलीकडे माझे चुकणार नाही. कुठलेही बेस्ट ऑफ थ्री द्या तुमचे पंचेचाळीस प्रश्न आहेत तुमचे, पंधरा पंधरा पंधरा, त्यातले तुमचे वरचे पाच चुकले, चाळीस तुमचे बरोबर यायला पाहिजे. That is your best ना. तुमचा बेस्ट कधी म्हणायचा? सर पॉलिटी माझं लय भारी आहे, ओके, पंधरात किती पडले? चार. मग पॉलिटी भारी कसा? नाही हो, शिकवताना लय भारी वाटतंय. ह्याला भारी म्हणत नाहीत, ज्याच्यातून आउटपुट मिळतं ना त्याला भारी म्हणतात. तुमचा विषय सोपा कधी? जर तुम्हाला पंधरापैकी पंधरा पडत असतील. आणि आयोगाच्या पेपरला म्हणतो मी, टेस्ट सिरीजचे असले हे पेपर सोडून द्या, आयोगाच्या पेपरला तुम्हाला सात पैकी एकाही विषयात आउट ऑफ पडू द्या, तो मुलगा पुढच्या एक वर्षात पास झाल्याशिवाय राहत नाही. कुठल्याही एका विषयात आउट ऑफ पडू द्या म्हणतो मी, तो जो कॉन्फिडन्स येतो ना तुम्हाला, ते असं असं होतं ना, I am different than these people, मी वेगळा आहे, मला ताट चांदीचं पाहिजे काकू आजपासून जेवायला. हे बारा मार्कवाले आहेत, पंधरावाला स्वतःला काहीतरी असं वेळ, अबर तूच तुला ट्रीटमेंट देणार नाही तर मेसवाली का देईल?
तुम्ही स्वतःला ती ट्रीटमेंट द्या. आपण काय करतोय ना, रोज त्यात चुका करतोय. तुम्हाला एक अत्यंत साधं उदाहरण, आता मला माहिती आहे मी जास्त वेळ घेतोय हे मला माहिती आहे, पण मी वेळ घेणार आहे, ओके, थोडंसं ऐका. तर एक आपण उदाहरण घेऊया. समजा सर आहेत, सर नाव सांगा, प्रशांत. प्रशांत सरांना मी म्हणलं की सर, समजा माझ्या गाववाले आहेत ना, लातूरचे आहेत, आणि मग मी म्हणलं सर काय करा, मला एक हजार रुपये द्या. प्रशांत सर म्हणले ओके सर, हे बघा दिले, आज एक हजार दिले. दुसऱ्या दिवशी मी सरला म्हणलं सर मला अजून एक हजार द्या. आता सर म्हणते सर काल दिले ते ना तुम्हाला. म्हणलं हो रे, पण दे ना अजून एक. मग त्यांना दिले बिचारे. तिसऱ्या दिवशी म्हणलं सर एक हजार लागते, द्या इकडे एक हजार. सर म्हणते पागल झालो काय तुम्ही, नाहीत माझ्याकडं. चौथ्या दिवशी मी हजार मागितले, माणूस मला भेटणार सुद्धा नाही. पाचव्या दिवशी फोन सुद्धा उचलणार नाही. कळतंय का बरं? हजार रुपयाला व्हॅल्यू आहे. ते हजार रुपये तुम्ही रोज कुणालाच देणार नाहीत, पण तुमच्या रोजच्या अर्ध्या तासाला तुम्ही व्हॅल्यू देत नाही. तो अर्धा तास तुम्ही रोज एकाच मित्राला वर्षभर द्यायला लागलात. का देताय? म्हणजे हजार रुपयाला जी व्हॅल्यू आहे ती तुमच्या अर्ध्या तासाला नाहीये का? त्याच्यापेक्षा जास्त आहे म्हणतो मी. तुम्ही कुठल्याही मित्राला अर्धा तास द्या, एकच दिवस, महिन्यातला एक दिवस. माझे मित्र आहेत प्रवीण दांगटे सर, अर्धा तास प्रवीण दांगटे सरला पाच तारखेला आहे महिन्यात, सहा तारखेला नाही. सहा तारखेला नामदेव सरला अर्धा तास वेळ आहे. कळालं काय म्हणतोय? तुम्ही रोजच जर सगळ्यांना अर्धा अर्धा तास वाटत फिरले तर आपल्या घड्याळात चोवीस तास आहेत, त्यातले आठ तास झोपायचंय, दोन तास स्वप्न बघायचं पी एस आयचं, आणि पुन्हा अभ्यास करायचा आणि पुन्हा मित्र बी भेटायचे. नाही होणार. त्यामुळे असला फालतू वेळ वाया घालवायचा नाही. घरचे लय प्रॉब्लेम आहेत. काय प्रॉब्लेम आहेत? घरचे फोन करतात, बंद कर ना फोन, बंद कर, तुझी तू इथं राहून प्रॉब्लेम सोडवणार नाही. एक मुलगी म्हणली सर घरी जायचंय. म्हणलं का? आजी आजारी आहे. मग तुझं एमबीबीएस झालंय, तुम्ही जाऊन करणार काय? नर्व चेक करणार, बीपी, गोळी, औषध, काय करणार तुम्ही? तुम्ही उगाच तिथं जाऊन उभारणार, मग काय होणार? बरं आजी समजूया त्या स्टेजला गेले जी आता कोणालाच ओळखत नाहीये, समजूया, राईट? काय तुमचा उपयोग आहे तिथं जाऊन? गोष्ट समजून घ्या, नाते गोते सगळं असतं. मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, सत्तावीस एप्रिल दोन हजार चौदाला माझे वडील वारले. एकोणतीस एप्रिल दोन हजार चौदाला मी लेक्चर घेत होतो. पॉइंट बिंग काय ना की आपलं जेव्हा काम आहे आणि ते आपल्याला आनंद देत आहे हे ठरलंय ना एकदा, तर माझे वडील, मी हा विचार केला, वर वरून जर बघत असतील तर त्यांना असं वाटत असेल की माझ्या पोरानं रडू नये, त्याच त्याचं काम करावं, आणि बस मी उठून लेक्चरला आलो. तुमचे वडील, तुमचा आजोबा, तुमच्या घरचं कुणीही व्यक्ती, त्याचं दुःखद गोष्ट घडलेले ठीक आहे, त्यांना तुमच्याकडे बघून काय वाटत असेल? तुम्ही झोपावं दुःखामध्ये का रिडिंगमध्ये जाऊन अभ्यास करावा? संपला विषय, उत्तर मिळालेलं आहे. अपयशी माणसं कारणं देतात, यशस्वी माणसं रिझल्ट देतात. तुम्हाला काय द्यायचंय? रिझल्ट द्यायचा, तर कारणं द्यायचे नाही. मी गावाकडचाच आहे, आमचं झेडपीत शिक्षण झालंय, काही फरक पडत नाही. तुम्ही आत्ता ठरवलंय का? आत्ता ठरवलंय का पास व्हायचंय? नाही अजून ठरलं.
ठरवलंय का आता? ठरवलंय ना? आता इथं अकॅडमीत यायच्या आधी I am telling you, बघा लोक काय म्हणतात, आम्ही तुम्हाला हे करून देऊ, तुम्ही फक्त ऍडमिशन घ्या. फरक समजून घ्या तुम्ही याच्यामधला, शिकाऱ्यामधला आणि सहकार्यामधला फरक हाच असतो. शिकारी तुम्हाला म्हणतो फक्त एकदा ऍडमिशन घ्या, बाकी सगळं आम्ही बघू. आम्ही तुम्हाला असं नाही म्हणतो, आम्ही म्हणतोय मेहनतीची तयारी ठेवा, मगच ऍडमिशन घ्या. नोट्स सर काय बोलले, नोट्स काढल्याच पाहिजेत, आम्ही त्रासच देणार आहोत, आम्ही त्रास देणार आहोत हे पहिल्या दिवशी सांगतोय. बॅचचं नाव आमच्या काय ठेवलं आम्ही, हॅरॅसमेंट बॅच. पहिल्या दिवशी सांगितलंय त्रास आहे, यायचं असेल तर ये बाबा, आम्ही काय होणार आहेत तुमचे, आम्ही सहकारी होणार आहेत. तुम्हाला त्रास होणार आहे का? होणार आहे, पण तुमच्यासोबत आम्ही असणार आहेत, आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये मदत करणार. सायन्स अवघडच जाणार आहे आर्ट्स झालेल्या मुलाला, मग तुम्ही काय केलं, सायन्स अवघड जातंय, मग एक दीड हजारची बॅच घेऊ सायन्सची, त्याच्यात पण सव्वीस जानेवारीला ऑफ मिळतंय, मग ते पाचशे रुपये वाचतेत, मग पुस्तक घेतलं की कुपन कोड खोडायचा, मग ते अजून दोन तीनशे वाचतेत. बरं तुम्ही काय करताय, परत तिथंच जाताय. त्या दीड हजारापेक्षा चार महिन्याचा तुमचा वेळ जो आहे ना तो दीड लाखाच्या किमतीचा आहे, दीड हजाराच्या किमतीचा नाही. तो वेळ महत्वाचा आहे. आम्ही जे तुमच्याकडून घेतोय ना, पैसे नाही घेताय, आम्ही तुमचा वेळ घेतोय, हे समजून घ्या. आणि तो वेळ योग्य ठिकाणी द्या. संध्याकाळी सहा ते साडेसात फिरायचा वेळ आहे ना, तो इथं छान लेक्चरमध्ये जाणार आहे. संध्याकाळी चार नंतरचा जो तुमचा वेळ आहे जो चॅटिंगमध्ये जाणार आहे, तो इथं मॅथ रिझनिंगमध्ये जाणार आहे, हे समजून घ्या. आणि त्याचा तुम्हाला परिपाक तुमच्या रिझल्टमध्ये दिसणार आहे. आणि त्यामुळं एक वेल इन्स्पायर्ड, चांगल्या ह्याच्यानं गाईड झालेली टीम आहे, ती टीम इथं तुमच्यासमोर उभी राहणार आहे. त्या त्या विषयामधले सगळे लोक दिग्गज आहेत, मी वगळलो तर, आणि ते लोक तुम्हाला तुमच्या त्यांच्या त्यांच्या विषयामध्ये तुम्ही हात वर करा, वर्गामध्ये शंभर प्रश्न विचारा, काही अडचण नाही. आमच्या सगळ्या शिक्षकांचे, दिलीप सरांचे नंबर तुमच्याकडे असतात, तुम्ही घरी वाचताय, फोटो काढा, हा प्रश्न पाठवा, सर वर्गात तर तुम्ही असे म्हणले होते आणि बघा पुस्तकात तर असं दिलंय, आणि मग सर सांगतील बाळा रे आवृत्ती नंबर चौदा, त्यामध्ये अशी चूक झालेली आहे त्या पुस्तकात, पंधरावीत बघ. मग तुम्ही पंधरावीत बघितलं, हा सर तुमचं बरोबर आहे. हा जो पॉईंट ऑफ रिअलायझेशन आहे ना, हा यायला तुम्हाला दोन महिने जातात अभ्यासिकेत, वर्गामध्ये तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी येऊन जाईल. आणि त्यामुळे तुमचे कष्ट वाचणार आहेत आणि तुम्हाला लवकर पास करून देण्यासाठी आपण हा सगळा खटाटोप करत आहोत. अर्थात याचं मॉनिटायझेशन असणार आहे, याची फीस तुम्हाला भरावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळे देण्याचं काम करणार आहोत. आणि आता या काय म्हणूया माझ्या लांबलेल्या भाषणानंतर आपण प्रेमराज सरांना मी आमंत्रित करतो की त्यांनी आभार व्यक्त करावं आणि त्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं वेगळं पंधरा मिनिटाचं सेशन आपण नंतर घेऊया. सर.
किती जणांच्या मनात शंका आहे की गेल्या वर्षीची कंबाईन तीस एप्रिलची मी दिलती आणि मला मार्क किती आले? किती जण आहेत इथं पन्नासच्या वर मार्क होते तीस एप्रिलला? म्हणून तर तुम्ही आलाय. पन्नासच्या वर असतं तर आता P S I B S I physical करत बसला असतो ना, बरोबर आहे का नाही? मग तरी सुद्धा आपल्या मनात ह्या शंका असतील आणि अजूनही आपण एकशे तेहतीस चौतीस पस्तीस दिवस राहिलेले असताना काय करायचं या चक्रव्यूहात असू, तर गेल्या तीस एप्रिलपासून तू केलं काय?
तीस एप्रिलला वर्गात दिलेला पेपर मी परत किती वेळा काढून बघितला हा प्रश्न स्वतःला विचारलाय का? तीस एप्रिलचा पेपर होता, तिथं सरांना चौसष्ट पडले, मला अठ्ठावन्न पडले, इतका असून आम्ही सगळ्या मेन्स देऊन आलो. तुम्हाला किती पडले होते आणि का कमी पडले याचं ॲनालिसिस तुम्ही केलं होतं का, हा प्रश्न तुम्ही तुम्हाला विचारला पाहिजे. आणि ते प्रश्न आम्ही इथं तुम्हाला वर्गात विचारणार आहोत. ही आपल्या बॅचची खासियत आहे. मी असं म्हणत नाही की आम्ही सगळे बेस्ट आहोत आणि आम्ही सगळे करून घेतो, अजिबात नाही. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक दिवसाला, प्रत्येक लेक्चरला तुम्हाला जाणवलं पाहिजे की माझ्याकडनं काहीतरी चुकतंय आणि मी कुठेतरी कमी पडतोय. ज्यावेळेला तुम्हाला हे आतून इन्स्पायर होईल ना, त्यावेळेला यूट्यूबला रोज जाऊन मोटिवेशनचं लेक्चर बघायची गरज पडणार नाही. ढिगाणं मोटिवेशन इकडं आपल्याकडं. आता सचिन सरचं लेक्चर दहा मिनिटं ऐकलं, असं वाटून गेलं की आता जाऊन डायरेक्ट पेपरलाच बसावं. ही खासियत ही प्रत्येक लेक्चरला इथं होणार आहे, हे साधारणतः लक्षात घ्या. ओके, आता माझ्या विषयाच्या संदर्भानं थोडंसं बोलतो. geography आहे आणि करंटचे काही सेशन्स जितके जमतील तितके घेणार आहेत आपण. आता लक्षात घ्या, geography च्या संदर्भानं आपलं काय असायचं, कंबाईन करायचं म्हणजे geography म्हणजे कुठली तरी एखादी नोट्स आणायची आणि फक्त महाराष्ट्राचा भूगोल याच्यावरती geography येतं. तीस एप्रिलचा पेपर काढून बघा, महाराष्ट्र भूगोलावरती किती प्रश्न आहेत? पाच, सात नाही, सात कोण म्हणलं? पेपरच काढून बसलो तुम्ही आता. पाच प्रश्न आहेत, त्यातला एक प्रश्न तर वेगळाच आलाय आणि पाच प्रश्न भारताच्या भूगोलात आहेत आणि त्यातले पण दोन जनरलाइज आहेत. आपण भारताचा भूगोल कंबाईनला केलाय का? नसेल केला तर प्रेमराज सरांचं पुस्तक आहे, जाऊन करा. सांगण्याचं तात्पर्य काय आहे मला की आपण एक्झाम ओरिएंटेड जात नाहीये. आपल्या डोक्यात कुठल्या तरी दादानं दिदीनं फिक्स बसवलेलं असतं लायब्ररीतल्या की तू फक्त महाराष्ट्राचा भूगोल कर, तुला ह्यातलंच सगळे येते. अजिबात काहीच नाही. तू जर भारताचा भूगोल करतच नाही तर तुला त्याच्यावरचे प्रश्न सॉल्व्ह कसे होणार आहेत? बरं, सिंपल आहेत ना, दहा प्रश्न भूगोलावरती आले, त्यातले चार जोड्या लावायत, म्हणजे तुला फक्त एक दोन गोष्टी माहीत असल्या तुला चारपैकी चार मार्क मिळाले असते. मी ते क केलेलंच नाहीये. याचा अर्थ मला एक्झाम ओरिएंटेड जावं लागणार आहे. मगाशी सरांनी बोलताना सांगितलं की आयोग तुमच्याशी दोन गोष्टींनी संवाद साधतं. एक गोष्ट आयोगाचा सिलेबस, बरं प्रीचा सिलेबस आहे सात लाईनीचा, ह्यात संवाद साधायचा गोष्ट लय बारीक असते. मग दुसरी गोष्ट काय आहे तुमच्याकडं, तुमच्याकडे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन पेपर. आज गेल्यानंतर आज करा, नाही तर उद्या सकाळी जा तुम्ही तीस एप्रिलचा आणि त्याच्या मागच्या प्रिलिमचा पेपर काढून बघा. प्रत्येक प्रश्न ओळखीचा वाटतोय का हे बघा. ओळखीचं वाटत नसेल तर माझ्या सोर्समध्ये तो आहे का बघा, आणि नसेल काही तसलं तर तुमचा अभ्यास कमी पडतोय किंवा तुमच्या अभ्यासाची दिशा चुकती, हे मात्र खरं आहे. आणि हे नाही केलं नीट तर मात्र तुम्ही आत्ता येणाऱ्या सोळा जूनला पण पास होणार नाही, हे सत्य आहे. एकोणीस मार्काचा कट ऑफ लागला तरीसुद्धा पोरं मेन्ससाठी तयार नव्हती. बरं, मेन्ससाठी तयार होती तर मग त्याला नंतर आठवलं, ह्याला आपण इथं क्लर्क वगैरे बनण्यासाठी आलो होतो का, असे मनाला प्रश्न पडतात ना. आणि ज्यावेळेला रोज रात्री चांगली झोप लागत नाही त्यावेळेला मग रोज रिग्रेट वाटायला सुरुवात होती. हा रिग्रेट वाटू द्यायचा नसेल तर एकशे चौतीस पस्तीस दिवस राहिलेत, ते नीट करण्याचा प्रयत्न करा. सगळेजण म्हणले की करंट अवघड जाते, करंट अवघड जाते. मागचा तीस एप्रिलचा पेपर काढून बघा, पंधराच्या पंधरा प्रश्न वन लाईनर आहेत.
बरं, तुम्ही वाचलेल्या सोर्स बंद आहेत का? शंभर टक्के तुम्ही वाचलेले सोर्स बंद आहेत. प्रश्न काढून बघा. तुम्ही इयरबुक घ्या, तुम्ही परिक्रमा घ्या, तुम्ही कुठलं पण पुस्तक घ्या, त्या प्रत्येक पुस्तकाच्या प्रत्येक पानातली एक फॅक्ट घेतली आणि थेट प्रश्न विचारलेत, तरी सुद्धा आपलं का चुकतं? आपण करतो काय माहिती आहे का? वाचायचं म्हणून गाढव काम आणि टास्क पूर्ण करतोय. किती जणांचं टार्गेट असतं की आज एकशे पस्तीस दिवस आहेत ना, आज मी जर भूगोल वाचायला घेतला, आज चालू घडामोडी वाचायला घेतली, तर शेवटपर्यंत मी त्याच्या पाच रिव्हिजन कंप्लीट करणार आहे. होत नाही आपल्याकडनं. आणि का होत नाही? कारण तुम्ही सुरुवातीला पहिल्या रिडिंगला दोनशे पानाचं पुस्तक वाचता आणि शेवटच्या रिडिंगला पण दोनशेच पानाचं पुस्तक वाचता. आता तुझ्या पाच रिव्हिजन व्हायच्या कशा? प्रत्येक वेळेला तुझा कंटेंट रिड्यूस करत चालला पाहिजे. पहिल्या रिडिंगला तुम्ही वाचायला गेला तर तुम्हाला वेळ लागणार आहे, मला माहिती आहे ना. दोनशे पानाचं पुस्तक दहा दिवसात होईल. नंतरच्या रिडिंगला तुमचं दोनशे पानाचं पुस्तक सात दिवसात झालं पाहिजे, मग पाच दिवसात झालं पाहिजे, आणि शेवटची रिडिंग तुमची एका दिवसात उरकणार आहे. आणि हा कॉन्फिडन्स ज्यावेळेला तुम्ही कॅरी करता आणि पेपरला बसल्यावरती पाच रिव्हिजनवाला पोरगं पेपरमध्ये समजा तुम्हाला प्रश्न आला की महाराष्ट्रातलं पहिल्या पाच उंचीच्या शिखरांची नावं सांग, त्याला डायरेक्ट आठवतं की माझ्या नोट्समधल्या डाव्या पानावरती तिसऱ्या कॉलममध्ये मी चार्ट करून ठेवलाय आणि त्यातला प्रश्न आलाय. हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा कॉन्फिडन्स बूस्टर असतो. ऑडिओ व्हिज्युअल मेमरी असते तुमची. तुम्ही जे वर्गात ऐकता आणि नोट्समध्ये बघता ते तुम्हाला पेपरमध्ये जर ॲज it is आठवत असेल तर तुमचा कॉन्फिडन्स वर्गात बसलेल्या बाकीच्या सगळ्या पोरांपेक्षा बूस्ट झालाय, हे मात्र शुअर आहे. आणि तुम्हाला काय करायचंय, फक्त स्पर्धेतली पोरं बाजूला करत करत निघायचे, ते तुम्हाला नाहीत करायची, ते आपोआप होणार आहेत. मग हे कसे होणार आहेत? तुम्ही इतरांपेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे. तुमच्या लायब्ररीत असतात का नाही? कधीच कोर पुस्तक वाचत नाहीत, कुठल्या तरी काढलेल्या दुसऱ्यांनी बनवलेल्या नोट्स आणतात, त्या वाचतात. आपल्याला तसं करायचं नाही. मोठ्या गोष्टीपासून सुरुवात करायची आणि त्यातल्या छोट्या कोर आणि चांगल्या नोट्स आपल्याला स्वतःच्या बनवायचे आहेत. तुम्हाला तुमचे रिझल्ट्स मिळणार आहेत. हे क्लिअर आहे सगळ्यांना? या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. हे करंटच्या विषयाची भीती लई बसलेली आहे. म्हणजे सायन्स झालं, economics झालं आणि ते मॅथ्स झालं, आणि सोबतच काय करंटला मार्क आलेच नाहीत. अरे करंटला मार्क आले नाहीत म्हणजे काय, पोरं आज जाताना विचारणार आहेत बघा तुम्ही शंभर टक्के वर्गात, सर करंटसाठी काय वाचू? आज नाही विचारला पाहिजे करंटसाठी काय वाचू. तुझा तीस एप्रिलचा रिझल्ट गेला का नाही, दुसऱ्या दिवशी तू ॲनालिसिस केलं पाहिजे होतं आणि मग तिथल्या प्रत्येक महिन्याच्या परिक्रमा आत्तापर्यंत पाच पाच दहा दहा वेळेला वाचून झाल्या पाहिजे होत्या. बरं, हे मला सांगून तुला सांगून होणार आहे का? तुम्ही स्वतःचं ॲनालिसिस करायला कधी सुरुवात करणार आहेत? बरं, आपलं ग्रॅज्युएशन होऊन दोन चार वर्ष झालेले असतात, बरोबर आहे ना? किती जण आहेत इथे दोन हजारच्या नंतरचे आहेत? निम्म्याच्या हातावर असतील, म्हणजे बाकीचे सगळे दोन हजारच्या पलीकडचे आहेत. तरीसुद्धा आपल्याला आपण काय करावं हे कळत नाही, तर मोठी गोष्ट आहे ना. तुम्ही काय केलं पाहिजे, स्वतःचं जजमेंट स्वतः करायला सुरुवात करा ना. समजा एखादं पुस्तक तुम्ही वाचताय, त्या पुस्तकाच्या पहिल्या पानावरती माझं रिडिंग वन या तारखेचं, रिडिंग टू या तारखेचं, रिडिंग थ्री या तारखेचं, तुमचे आईबाप आले आणि चुकून तुमचं पुस्तक उचकलं तर निदान त्यांना समाधान ते वाटेल, माझं पोरगं व्यवस्थित करतंय, आणि हे समाधान तुमच्यासाठी बूस्टर असणार आहे. ह्या गोष्टी स्वतःच्या बूस्टअप करण्यासाठीच्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. त्यामुळे हे बाकीचे सगळे आहेत ना, म्हणजे मी नेहमी माझ्या चॅनलला वगैरे टाकत असतो की तुमच्याकडे डिस्ट्रॅक्शन खूप असतात. अभ्यास नावाची एक गोष्ट असते, पण या अभ्यास नावाच्या सर्कलमधली एनर्जी मित्र, घरचे, नातेवाईक, रिलेशन, चहा, टपरी, पिक्चर सगळ्यात जात असतं. आपला गोल असा झाला का आजपर्यंत कधी, ही तुमचा एनर्जी बॉल आणि त्यातली एनर्जी फक्त अभ्यासाला जाते, असं कधीच झालं नाही. जोपर्यंत तुमची एनर्जी या अभ्यासाच्याकडे जाणार नाही तोपर्यंत आपण पास होणार नाही. तुम्ही किती पण मोटिवेशनचे लेक्चर बघा, प्रत्येक पोरगं एवढंच सांगते की दहा महिने पाच महिने जेवढा मला वेळ मिळाला तो मी मन लावून अभ्यास केला. म्हणजे ते शाहरुख खान नाही का म्हणत चक दे पिक्चरमध्ये, सत्तर दिन है आपके पास, ते सत्तर काय ते सत्तर मिनिट्स, आपण म्हणू एकशे चौतीस दिवस आहेत तुमच्याकडं. एकशे चौतीस दिवस सत्कारणी लावले तर तुमचा रिझल्ट येणार आहे, याची गॅरंटी आमच्या सगळ्या टीमकडनं आम्ही देतोय, कारण आम्ही तेवढे कष्ट तुमच्याकडनं करून घेणार आहेत. तुमची तयारी असेल तर या, आपण सगळे मिळून त्या परीक्षेला चांगलं डिकोड करू आणि चांगले मार्क मिळवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सगळे इथं आलात आणि स्टेपअपच्या या आमच्या सगळ्या फॅकल्टीच्या संदर्भानं परीक्षेच्या संदर्भाची जी काही चर्चा होती ती चांगल्या पद्धतीने ऐकली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी प्रेमराज चव्हाण स्टेपअप अकॅडमीच्या वतीनं खूप सारे आभार मानतो. इथून पुढे तुमचे काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील किंवा बॅच कशी होणार आहे या संदर्भानं काही गोष्टी असतील तर तुम्ही विचारू शकता, आम्ही सगळी इथं आहोत.
येस, आता मी एकदा फक्त रिवाईज करतो. अं, आपण बारा तारखेला बॅच सुरू करतो, सोमवारी सोमवारी बारा तारखेला. आणि आपला जो हॉल असणार आहे तो गणेश कड सरांची अकॅडमी आहे, माहिती सर्वांना इथं? हां, कड सरांची अकॅडमी इथून जवळच आहे, पाच दहा मिनिटाच्या अंतर पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. कॉस्मॉस बँक आहे आपल्या टिळक रोडला, जिथं की स्टेप अप अकॅडमीची दुसरी क्लासरूम आहे, त्याच्या शेजारीच कड सरांचा हॉल आहे, सरांची अकॅडमी आहे. तिथे आपण घेणार आहोत संध्याकाळी चार ते सहा हे पहिलं सेशन असेल आणि चार ते सहा नंतर साडेसहा ते साडेआठ हे दुसरं सेशन असेल, राईट. या अँगलने सुरुवातीपासून आपण दोन दोन सेशनने जाणार आहोत. पहिल्या वीकमध्ये तानाजी सर सुरुवात करणार आहे आणि दुसरं सेशन जे आहे तर प्रत्येक एक एक जण आपापल्या विषयाचं सेशन कंडक्ट करेल. मी पॉलिटी सर एक दोन पहिल्या दिवशी मी सर आणि मग या अँगलने दोन दोन एक एक सेशन दोन दोन तासाचं त्या त्या विषयाचं कव्हर होईल, तुम्हाला एक ओव्हरऑल आयडिया येईल. आणि त्याच्यानंतर पुढच्या वीकमध्ये लगेचच मग कंटेंट जो काही बॅचचा आहे तर त्या अँगलने आपण सुरुवात करू. पॉलिटी आणि मॅथ्स रिझनिंग या अँगलने ॲक्च्युली बॅचला सुरुवात होईल, ठीक आहे. परंतु हे लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही जर जॉईन होताय तर तुम्हाला लिहावं लागणार आहे, नोट्स काढायला लागणार आहे ज्या आत्तापर्यंत कधी केलेल्या नाही आहेत. जसं की राज्यसेवेच्या जागा वाढणार अशी न्यूज आली, राईट, त्याच पद्धतीने गट ब साठी पण खूप साऱ्या प्रमाणामध्ये जे काही वेगवेगळे प्रेशर ग्रुप आहेत ते काम करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की किती जागा आणि काय जागा याच्यापेक्षा जेवढ्या जागा आल्यानंतर तेवढ्या प्रिलिमला ॲटलिस्ट मी आत्ता प्रिलिमचा जर विचार करतोय तर मी प्रिलिम क्लिअर होण्यापर्यंत माझा अभ्यास आहे का, आणि जर असं असेल तर मग किंवा असं नसेल तर मग मला खूप चांगले कष्ट करावे लागतील, जेणेकरून मग माझी सब रजिस्ट्रार आहे किंवा एस टी आहे किंवा ए एस ओ आहे किंवा काही ब बऱ्याच लोकांची पी एस आय आहे, राईट. तर मग याच्यावर मी हंड्रेड पर्सेंट पोहोचू शकतो का? आणि आला आणि तुमच्या पी एस आयला I think फिजिकल तुमचं हे क्वालिफाईंग आहे, फिजिकल क्वालिफाईंग आहे आणि एका क्वेश्चनला दोन मार्क आहे, मेन्सला एका क्वेश्चनला दोन मार्क आहे. याच्यामध्ये जेवढा लीड तुम्ही याच्यामध्ये घेणार आहात ते इंटरव्ह्यूला वीस किती जरी वाईट गेला तरी चाळीसपैकी वीस तरी येतात, आलं लक्षात. परंतु दहा मार्क बरोबर आले तर त्या वीस मार्काची लीड तुम्ही भरून काढलेली असणार, कळालं का? त्यामुळे इंटरव्ह्यूवर काही ठेवायचंच नाही आहे जर पी एस आयसाठी तुम्ही आहात, राईट ना. म्हणजे कोण म्हणजे डायरेक्टच पी एस आय टार्गेट नाही आहे, आपले सगळे टार्गेट आहे, परंतु जर पी एस आय मी समोर ठेवतो आहे तर याच्यापेक्षा वेगळा काही चान्स छान मला वाटत नाही. आणि त्यामुळे आपला जो काही अभ्यास आहे या पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हालाच लक्षात येईल की एका महिन्याच्या नंतर हा सर अभ्यासामध्ये फरक जाणवतोय आणि बदल झालेला आहे, राईट. शंभर टक्के तुम्हाला दिसेल, कारण की आम्ही हॅरेसमेंट बॅच कंडक्ट केली, पूर्ण पंधरा दिवसानंतर मुलांना विचारलं, सर पूर्ण वेळ हॅरेसमेंट बॅचला असतात, मला मी राज्यसेवेच्या बॅचेसला फोकस करतोय आणि इन बिटवीन मुलांशी बोलतोय, तर सर पूर्ण वेळ हँडल करतात. आणि इन बिटवीन जेव्हा मी विचारतो सर नसताना किंवा सर असतानाही किंवा काय चालू आहे, तर हंड्रेड पर्सेंट लोकांचं म्हणणं आहे की सर मागच्या पंधरा दिवसामध्ये भयानक इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. कारण की बारा तास आम्ही आठ ते आठ करतोय आणि याच्या पुढे शेड्यूल आहे की पुढे आठ ते म्हणजे सकाळी आठ ते रात्री दहा ते अकरापर्यंत आम्हाला इम्प्रूव्ह करायचं आहे, राईट. याच्यामध्ये नावात हॅरेसमेंट आहे, ती हॅरेसमेंट एवढीच होती की तुमची पण सांग म्हणजे तुम्हाला पण त्या गोष्टी सांगितल्या जातील की किती फॉलो करायच्या ते तुमचा कॉल असेल. जसं की मोबाईल बंद ठेवणं, तर सकाळी बंद करा, संध्याकाळी चालू करा, राईट. तुमची प्रायोरिटी अभ्यास करणं आहे, आता बाकीच्या गोष्टी नाही आहे, कारण की तुमच्याकडे जास्त तेवढे अधिकार पण नाही की तुम्ही काही गोष्टी घरी सपोर्ट करू शकता किंवा घरी काहीतरी डिसिजन मेकिंगमध्ये तुम्ही सहभागी करू होऊ शकता, राईट. तर त्यामुळे तो मुद्दाच नाही आहे. त्यानंतर जे मी कायम सांगतो की स्वार्थी होणं फार जास्त महत्त्वाचं आहे. जर या वयात तुम्ही स्वार्थी नाही झाला तर तुम्ही ग्रोथ नाही करणार, लक्षात घ्या. स्वार्थ होणं सगळ्यात महत्त्वाचं, राईट. म्हणजे माझा स्वार्थ काय आहे की साधारणपणे बघा, गट ब किंवा गावाकडून आपण जर आलोय तर बहुतेक वेळा ना मला त्या माझ्या परिस्थितीत चीड आली पाहिजे की बाबा माई म्हणजे घरी जर गरिबी आहे तर ती माझ्यासाठी फार वाईट आहे. आणि मला जर माझ्या घराची परिस्थिती बदलायची असेल तर मी आत्ता किती स्वार्थी असायला पाहिजे, आलं लक्षात, राईट. म्हणजे मला जे चीड निर्माण व्हायला पाहिजे ना, तर ती चीड निर्माण माझ्या त्या अशा गोष्टींविरुद्ध झाली पाहिजे की ज्यामुळे मला किंवा माझ्या फॅमिलीला त्रास होतो आहे, आलं लक्षात, राईट. मग त्या गोष्टी इम्प्रूव्ह करण्यासाठी ही एक जी एक्झाम आहे तर ती हंड्रेड पर्सेंट दिली तर शंभर टक्के चान्सेस आहेत की तुम्ही छान एक्झिक्यूट करू शकता. आणि हे कायम लक्षात घ्यायचं, मी क्लासमध्ये पण सांगतो, ही एक्झाम आहे, एक्झामला एक्झामच्या अँगलने घ्यायचं, हे आयुष्य नाही आहे. परंतु जेव्हा मी ठरवलेलं आहे की या वर्षी छान अभ्यास करून मी पोस्ट करणार आहे, तर या वर्षी बाकीचा विचार करायचा नाही, आलं लक्षात, राईट. त्यामुळे अभ्यास आणि आभास याच्यातला फरक आणि अभ्यासाच्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये असणारा फरक, या दोन्ही गोष्टी तुम्हाला पुढच्या काही दिवसामध्ये समोर लक्षात येतील. आणि त्या पद्धतीने आपण बारापासून संध्याकाळी बारा फेब्रुवारी संध्याकाळी चार वाजता गणेश कड सरांची जी अकॅडमी आहे तिथे भेटणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला ॲडमिशन्स कव्हर करावं लागतील.